मी Vasant Vasant Limaye I I टीमध्ये त्र्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान हॉस्टेल फोरला होतो आणि माझा सहाध्यायी होता मनोहर पर्रीकर, आपले रक्षामंत्री मनोहरजी पर्रीकर. पण I I टीत असताना आम्ही त्यांना बरोबरचा मित्र मन्नू असं म्हणायचो. मन्नू आज नाही यावर विश्वास बसणं जरा अवघड आहे, सहन होत नाहीये. माहिती होतं कुठेतरी की या रोगामधून हा वाचणं जरा अवघड आहे, पण ही बातमी काल रात्री पोचल्यानंतर विश्वास बसणं जरा अवघड होतं. मनोहर पर्रीकर अतिशय प्रामाणिक, उत्साही, मिश्किल असा मुलगा तेव्हापासूनचा. I I टीमध्ये असताना मेस वर्कर्सच्या लढ्यामध्ये त्यांनी त्यांचं नेतृत्व केलं होतं. तेव्हापासूनच त्याचे नेतृत्व गुण वाढीस लागले असणार. हा राजकारणात पूर्ण वेळ जाण्याचं कारण आर एस एस विचारसरणी, परंतु त्यांनी बायकोला वचनही दिलं होतं की मी राजकारणातून बाहेर पडतोय, दोन हजार सालातली गोष्ट. आणि त्यानंतर दुर्दैवाने त्याची बायको गेली. पण त्यानंतर एखाद्या लंबकाप्रमाणे ते सगळं सोडून तो पूर्ण वेळ राजकारणात गेला. मग गोव्याचे मुख्यमंत्री, त्यानंतर रक्षामंत्री. अतिशय साधा साधं राहणीमान, स्कूटरवरून जाणारा जाणारे मनोहर पर्रीकर किंवा कुठेही हॉटेलमध्ये खाणारे मनोहर पर्रीकर, पायात स्लीपर्स, असं त्यांचं एक वर्णन आपल्या समोर नेहमी येतं. पण त्या पलीकडे जाऊन मला एक सांगावंसं असं वाटतं, अतिशय हुशार होता. राजकारणाची समज, विषयाची समज, आणि यासाठी त्याला कष्ट करताना मी पाहिलेलं आहे. म्हणजे रक्षामंत्री झाल्यानंतर दहा एक दिवसातच दिल्लीत भेटण्याचा योग आला होता. अजून त्याला घर मिळायचं होतं, गोवा सदनात पहिल्या मजल्यावर राहत होता. आणि तिथे भेटायला गेलो तेव्हा त्याने पटकन सांगितलं की फायलींमध्ये घडलेला होता. म्हणलं बस एक दहा मिनटं आलोच. आणि कोपऱ्यातल्या फायलींकडे बोट दाखवून म्हणलं, त्या फायली कसल्या आहेत माहिती आहे का? आणि प्रत्येक फाईल पंचवीस हजार पन्नास हजार कोटीच्या निर्णयांची फाईल आहे की जे गेली कित्येक वर्ष तुंबलेले निर्णय आहेत. हा अभ्यासपूर्वक ते सगळं सूत्र हातात घेतल्या घेतल्या त्याच्या मागे लागला होता की ते निर्णय पूर्णत्वास नेणे. त्याने एक गमतीशीर अनुभव सांगितला, तर म्हणे, अरे बाळ्या, रँक्स काय असतात, कोण खालचं कोण वरचं हे देखील माहिती नव्हतं, ते देखील शिकतोय. पण त्याची ही जी काही अभ्यास करण्याची जी वृत्ती होती आणि अतिशय पटकन निर्णय क्षमता किंवा निर्णयाप्रत पोचणे हे जे काही त्याला अवगत होतं, त्यामुळे त्यांनी गोव्याची कारकीर्द काय, गोव्यासाठी जे काही केलं ते आणि राष्ट्रासाठी जे काही रक्षामंत्री असताना केलं ते फार महत्त्वाचं होतं. आणि मला वाटतं त्याच्या साधेपणापलीकडेही त्याची हुशारी, त्याची कष्ट करण्याची तयारी, सोळा सोळा तास काम करण्याची तयारी, हे सगळं खूप महत्त्वाचं होतं. आणि मला वाटतं देशाला आज अशा नेत्यांची गरज आहे. दुर्दैव आहे की हा खूप लवकर गेला, परंतु मला असं वाटतं की उच्चशिक्षित मंडळींनी जे कुठल्याही प्रकारच्या स्वार्थाने अडकलेले नाही, अशांनी या क्षेत्रात येऊन काम करणं हे सध्याच्या काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्यासाठी मन्नू, आपने गलत किया, फार लवकर गेलास.